नमस्कार, महाराष्ट्र प्रवाह न्यूजमध्ये मी जयंत पाटील आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपल्याकडे माजी नगरसेवक तथा भाजपचे प्रवक्ते हेमंत सोनवणे आले आहेत. आपण त्यांच्याशी येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की बऱ्याच घडामोडीनंतर भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी सचिन सोनवणे यांना उमेदवारी जाहीर केली असून तुम्ही आता या निवडणुकीत कसे पाहता?
भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय संजयजी जगताप यांनी सचिन सोनवणे यांच्यावर विश्वास टाकून पुन्हा एकदा त्यांना नगराध्यक्षपदाची संधी दिली आहे. उमेदवारी त्यांची घोषित केली आहे आणि सचिन सोनवणे हा एक अनेक वर्ष समाजकारणात, राजकारणामध्ये सक्रिय असलेला कार्यकर्ता आहे. जेजुरीकरांना चांगला परिचयाचा आहे आणि स्वच्छ चारित्र्य असलेला उमेदवार असल्यामुळे आम्हाला 100% खात्री आहे की जेजुरीकर त्यांना भरभरून मतदान करतील, भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना मतदान करतील असा आम्हाला 100% खात्री आहे.
गेल्या 5 वर्षात आपण सत्तेच्या माध्यमातून कोणकोणती विकास कामे केली आहेत, जी घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात?
2016ला जेव्हा निवडणूक झाली, सत्ता संजय जगतापच्या नेतृत्वाखाली जेजुरीकरांनी आम्हाला दिली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने जेजुरीकरांना विकास म्हणजे काय असतो हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. अनेक ठिकाणी सर्वात प्रथम तर चार्ज घेतल्या घेतल्या अनेक मूलभूत सुविधा ज्या होत्या, बऱ्याच ठिकाणी रस्ते नव्हते, गटर सगळे ओपन होते, नंतर पाणी बऱ्याचशा ठिकाणी जात नव्हतं. त्या पहिल्या मूलभूत सुविधा आम्ही पूर्ण केल्या. तुम्ही धालेवाडी रोड बघितला असेल, तो सिमेंट कॉन्क्रीटचा रोड सगळ्यात पहिला आम्ही तो रस्ता केला. तिथल्या लोकांचा अनेक वर्षाचा प्रश्न होता, तो मिटला. अनेक जेजुरीतले बरेचसे रस्ते जे खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने बनवले, जिथे जुने जेजुरी असेल किंवा बाकीच्या एरियामध्ये असेल, एकता नगर असेल, अनेक भागांमध्ये चांगली कामं केली. परत तसेच आज आपण जर खंडोबा मंदिराच्या पायथ्यापासून जर सगळीकडे बघितलं तर अनेक ठिकाणी जे ओपन गटर्स वगैरे होते तिथं सगळीकडे पेविंग ब्लॉक बसून झाले. रामोशी वाडा असेल, तिकडे चिंचेच्या बागेच्या तिथले काही वस्ती असतील तिथे असेल किंवा लक्ष्मीनगर असेल, अनेक भागांमध्ये लोकांच्या मूलभूत सुविधा आम्ही पूर्ण केल्या. नंतर आम्ही भाजी मंडई एक सुंदर बनवली, जी लोकांच्या अनेक वर्षांची मागणी होती. नंतर एक नाट्यगृह तयार केलं की जे एक कलाकारांची नगरी म्हणून ओळखलं जातं, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून दिलं. नंतर आपण पालखी मैदान जुनं बघितलं असेल, तिथे भव्य दिव्य स्टेज बांधला, लोकांना तिथे आज कार्यक्रम घेऊ शकतात. तिथे अनेक असे बरेच विकास कामं केले.
आणि मगाशी जो आपण प्रश्न विचारला की वीर धरणावरून जे पाणी जेजुरी शहरासाठी येणार आहे त्या योजनेच्या फायली संदर्भात त्यांनी एक वक्तव्य केलं. मला त्यांच्या अभ्यास त्यांचा किती आहे जेजुरीच्या नगरपालिकेच्या कामांबाबत किंवा जेजुरी संदर्भात मला माहीत नाही. बहुतेक त्यांचा होमवर्क नसावा, कारण ती जी 38 कोटीची योजना ते म्हणतायत, 2016 साली आम्ही ती फाईल तयार केली आणि ह्यांनी ती फाईल उघडलीच नाही आणि ती त्यांना आता उघडायची नगराध्यक्ष झाल्यानंतर. मला त्यांना सांगायचं आहे की ती फाईल 38 कोटीची आज 2025 आहे, 68 कोटीचं ती फाईल तयार झाली. आमदार संजय जगताप जेव्हा आमदार होते त्यांच्या माध्यमातून ते त्याचा DPR तयार झाला, त्याच्यानंतर त्याचं टेंडर निघलं आणि 68 कोटीचं टेंडर निघून ते मला वाटतं 59 कोटीला त्याची टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन वर्क ऑर्डर सुद्धा झाली. फक्त आता जे आचारसंहिता लागल्यामुळं ते भूमिपूजन त्याचं करता नाही आलं. ते आचारसंहिता संपली की त्याचं भूमिपूजन होणार आहे आणि ते पाणी वीर धरणावरनं जेजुरी शहराला पाणी पुढच्या 2 ते 3 महिन्यात ते काम चालू होऊन मला वाटतं एक 6 महिन्याच्या कालावधीनंतर जेजुरीकरांना ते पाणी देणार आहोत आणि ते पाणी जेजुरीपर्यंत पोहोचणार आहे. म्हणजे त्यांनी पूर्ण माहिती न घेता वक्तव्य केलं याचं मला विशेष वाटतं. म्हणजे एवढं त्यांचं अज्ञान आहे की त्या अज्ञानाच्या माध्यमातून ती जेजुरीकरांची दिशाभूल करतायत की पाण्याची योजनाची फाईल बंद आहे. मला जेजुरीकरांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला दिशाभूल करणारा नगराध्यक्ष हवाय का विकासाची दिशा देणारा नगराध्यक्ष हवाय, अशा या विचाराने जेजुरीकरांनी मतदान करावं असं मला वाटतं. आता प्रचाराला तर सुरुवात झालेली आहे, आमचा सर्व उमेदवारांचा प्रचार चालू आहे आणि जसा जसा प्रचार पुढे जाईल तशी तशी आमची भूमिका आम्ही तुमच्यासमोर मांडूच. जनतेपुढे आम्ही विजन घेऊन जाणार आहोत आणि त्या विजनवरती आम्ही जनतेचा विश्वास घेऊन जनतेचं मतदान जनता आम्हाला करेल अशी आम्हाला खात्री आहे. त्या हिशोबाने आम्ही पुढचं नियोजन करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण परत भेटूच.